नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत मसाला कॉर्न चाट. तर हे कॉर्न चाट लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी रेसिपी आहे. एकदा बनवाल तर सारखे सारखेच बनवाल एवढे मी शंभर टक्के सांगते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीभर कॉर्न घेतले आहेत. तर हे कॉर्न अमेरिकन कॉर्न असल्यामुळे हे चवीला गोडसर असतात आणि सॉफ्टसुद्धा असतात. तर एका साईडला गॅसवरती पॅन गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये एक चम्मचभर बटर घालून घ्यायचे. बटरच्या ऐवजी तुम्ही तेल जरी घातला तरीसुद्धा चालेल, पण बटरच घाला कारण त्याची चव खूपच मस्त या कॉर्न चाटमध्ये उतरते. तर यामध्ये कॉर्न घालून घेतले आहेत, मक्याचे दाणे घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर गॅसचा फ्लेम इथे मी हाय ठेवला आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर हे मक्याचे दाणे अजिबात बॉईल वगैरे करायचे नाहीत. पहिले मका व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर मक्याचे दाणे काढून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला हे मक्याचे दाणे अशा पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. तर त्यावरती थोडे थोडे डाग दिसायला लागले की गॅसचा फ्लेम इथे मी थोडा कमी केलेला आहे. तर इथे पाहताय तुम्ही आपले दाणेसुद्धा मस्त असे दिसत आहेत आणि त्यावरती डागसुद्धा पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या कॉर्नला व्यवस्थित असे डाग पडले पाहिजेत. आणि आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर पाव चम्मच हळद, पाव चम्मच तिखट आणि अर्धा चम्मचभर चाट मसाला घालायचा आहे. आणि इथे मी अगदी पाव चम्मचभर मीठ घातले आहे. त्यापेक्षा कमी घातला तरीसुद्धा चालेल, कारण आपण बटर घातला आहे आणि चाट मसालासुद्धा घातला आहे, त्यामध्ये मीठ असते, त्यामुळे थोडे मीठ बेताचेच घालायचे आहे. आणि हे सर्व व्यवस्थित परतला परतून घ्यायचे. खरंच हे चाट अप्रतिम चवीचे लागते आणि खूपच मस्त लागते हे चाट. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत ही आवडणारी डिश आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे आणि यावरती आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आणि आता हे परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही हे चाट बनवून पहा, लहानच काय मोठेसुद्धा खुश होतील एवढे चवीला हे मस्त लागते.
तर अदल्यामधल्या वेळेमध्ये मुलांना भूक लागते किंवा तुम्ही शाळेतून मुले आली की संध्याकाळच्या टायमिंगला अशा पद्धतीने कॉर्न चाट बनवून द्या, मुले खुश होतील. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.